आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवमहापुराणानुसार पार्थिव शिवलिंगाचे पूजन केले तर घरामध्ये धन, धान्य, आरोग्य आणि पुत्रप्राप्ती होते. त्याचबरोबर मानसिक आणि शारीरिक कष्टांपासून सुद्धा मुक्ती मिळते. पार्थिव शिवलिंगाचे पूजन जर केलं तर अकाल मृत्यूचे भय समाप्त होते. भगवान शिवजींची आराधना जर करायची असेल तर पार्थिव शिवलिंग पूजनाला खूप महत्त्व दिलं जातं. मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो, पार्थिव शिवलिंगाची पूजा करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करायची. अधिक श्रावण मास सुरू आहे. आपण ही जी पूजा आहे ती संपूर्ण श्रावण मासामध्ये सुद्धा करू शकतो. याच्यासाठी आपल्याला आपल्या घरामधील ज्या कुंड्या असतात किंवा मग आपल्या बाहेर जरी कुंड्या असतील आपल्या स्वतःच्या, तर त्याच्यामधली आपल्याला थोडीशी माती घ्यायची आहे. तुळशीचं रोप ज्या कुंडीमध्ये लावलेलं आहे ती कुंडी सोडता तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाच्या कुंडीमधली माती जी आहे ती घेऊ शकता किंवा मग बाहेरून तुम्ही पार्कमधून वगैरे सुद्धा माती आणू शकता. माती शुद्ध जागेची असावी आणि आपल्याला माहीत आहे की ही माती शुद्ध असेल किंवा नाही आपल्याला माहीत नाही, त्याच्यामुळे जेव्हा आपण हे शिवलिंग बनवणार आहोत त्यावेळी आपल्याला गंगाजल वापरायचं आहे. म्हणजे थोडंसं गंगाजल पाण्यामध्ये टाकायचं आणि त्याने आपल्याला हे शिवलिंग बनवायचं आहे. तर इथे माझ्याकडे बघा हे झाडं आहे, तर मी यांच्या खालची जी माती आहे तीच थोडीशी घेणार आहे. आपल्याला थोडीशीच माती लागणार आहे, जास्त माती नाही घ्यायची, कारण हे शिवलिंग जे आहे ते आपल्याला रोज बनवून रोज विसर्जित करायचं आहे. आज अधिक मासातला पहिला श्रावणी सोमवार आहे, तर आजच्या दिवसापासून जर आपण या शुभ कार्याला सुरुवात केली तर संपूर्ण श्रावण मास संपेपर्यंत आपण जवळजवळ 2 महिने तरी आपण हे रोज बनवलं तर आपल्या घरामध्ये खूप सारे बदल आपल्याला बघायला मिळतील. तर या मातीचं आपल्याला शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. थोडंसं गंगाजल पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने छान असे गोळे बनवून घ्यायचे आहे. अगदीच मऊ माती पाहिजे असंही नाही, थोडीशी रेती वगैरे असली तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. शिवलिंग आपल्याला बनवता येतं आणि छोटूसा आकाराने छोटूसा असणारच, याच्यापेक्षाही म्हणजे मी जे बनवत आहे त्याच्यापेक्षाही छोटं शिवलिंग बनवलं तरीसुद्धा चालतं. असं शिवलिंग तुम्ही तुमच्या झाडाच्या कुंडीखालीसुद्धा त्याची पूजा करू शकतात. अगदी 15 मिनिटांसाठी आपल्याला हे शिवलिंग आपल्या घरामध्ये बनवायचं आहे आणि याचं नंतर विसर्जन करायचं आहे. या पूजेला खूप महत्त्व आहे. ज्यांना कुणालाही पूजा शक्य होईल त्यांनी नक्की ट्राय करा. वर्षभर आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची कमतरता भासणार नाही. भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद आपल्या बरोबर नेहमी राहतील. आता प्रत्येकाच्याच घराजवळ शिवमंदिर असेल असं नाही, किंवा मग शिवमंदिरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी होते आणि अशा वेळी आपल्याला तिथे जाऊन पूजा करणं शक्य होईलच असं नाही. परंतु आपण जर त्याऐवजी असं पार्थिव शिवलिंग आपल्या घरामध्ये बनवून त्याची पूजा केली तर ते सुद्धा खूप फलदायी असतं. भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तर मी हे शिवलिंग बनवून घेतलेलं आहे.
आणि त्याच्याखाली आपल्याला ठेवताना बेलपत्र ठेवायचं आहे. बेलपत्रामुळे जे शिवलिंग बनवलेलं आहे ते शुद्ध बनेल. आपल्याला माहीत नाही आहे की मातीमध्ये कोणते घटक असतील, कुठून आलेले असेल ही माती, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला खाली बेलपत्र जे आहे ते ठेवायचं आहे. इथे आता मी दिवा प्रज्वलित करून घेत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे शिवलिंग कोणत्या वेळी करायचं आहे. असं म्हटलं जातं की प्रदोष समयी भगवान शिवशंकरांची पूजा केली तर ती पूजा सफल ठरत असते. भगवान शिव आणि माता पार्वती संध्याकाळच्या वेळी फेरफटक्याला निघत असतात आणि अशा वेळी जर आपण ही पूजा करत असाल तर ती पूजा नेहमी सफल ठरते असं म्हटलं जातं. मंदिरामध्ये सुद्धा बघत असाल तर प्रदोष समयी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. खूप लोक जे आहेत त्यावेळी गर्दी करत असतात. तर असं शिवलिंगाची पूजा आपण आपल्या घरी संध्याकाळच्या प्रदोष समयी करू शकतो. तर अशा पद्धतीने बघा मी इथे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आपण भगवान शिवशंकरांना कधीही हळद कुंकू अर्पण करत नाही, त्यामुळे इथे स्वस्तिक काढताना सुद्धा आपल्याला हळद कुंकू न वापरता चंदन पावडर किंवा मग लिक्विड स्वरूपामध्ये पण भेटेल. तर अशा पद्धतीने आपल्याला केशरी चंदन जे असतं ते तुम्ही वापरू शकता किंवा मग लाल चंदन जे मिळतं ते वापरू शकता. तर इथे अशी एक प्लेट घ्यायची आहे, म्हणजे हे शिवलिंग जे आहे ते थोडंसं वरती येईल. ताटामध्ये जेव्हा आपण पाणी टाकणार आहोत तर ते त्याच्यामध्ये पूर्ण बुडून जाणार नाही आणि आपल्याला त्याची व्यवस्थित अशी पूजा करता येईल. आता बघा, असं म्हटलं जातं की शिवलिंगावरती एक तांब्या जर आपण घेतला भरून तर तो पूर्ण त्याचवेळी शिवलिंगावरती अर्पण करायचा असतो. म्हणजे अर्ध पाणी ठेवायचं, अर्ध नंतर टाकायचं, असं नाही करायचं. तर त्याच्यामुळे तुम्ही छोटा पेला जो आहे तो घेऊ शकता, कुठलंही छोटंसं पात्र घेऊ शकता आणि त्याच्यामधलं जे पाणी आहे ते अर्पण करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला जलाभिषेक करून घ्यायचा आहे. जलाभिषेक केल्यानंतर आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे, पण माझ्याकडे सध्या कच्चं दूध नाही आहे म्हणून मी फक्त जलाभिषेक केलेला आहे. परंतु जेव्हा रोज पूजा कराल तेव्हा आपल्या लक्षात येईल की हां, आपल्याला कच्चं दूध जे आहे तेच अर्पण करायचं आहे, मग आपण ते ठेवत जाऊ रोज. परंतु माझ्याकडे आत्ता शिल्लक नाही आहे, त्याच्यामुळे मग मी फक्त जलाभिषेक केला. जलाभिषेक करायचा, दुग्धाभिषेक करायचा, त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. मूर्ती आपलं शिवलिंग जे आहे ते एकदम स्वच्छ झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपण चंदन किंवा मग भस्म जो आहे तो भगवान शंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. शेवटी आपल्याला थोडेसे तांदूळसुद्धा अर्पण करायचे आहेत, जे ओले असतील तर मी थोडेसे तांदूळसुद्धा अर्पण केलेले आहेत. आणि इथे हे बेलपत्र आहे. बेलपत्र कुठेही फाटलेलं तुटलेलं नसावं, त्याचबरोबर बेलपत्राचा देठ जो आहे खालचा तर तो काढलेला असावा. बेलपत्र हे स्वच्छ पाण्याने धुतलेलं असावं. आपण विकत जरी बेलपत्र आणत असाल किंवा मग तुम्ही झाडाचं जरी तोडून आणत असाल तरीसुद्धा आपल्याला ते बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने उलटं करून ते भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता तुम्ही या पानांवरती ओम नमः शिवाय हे सुद्धा लिहू शकता, परंतु मी असा जो गंध आहे तो लावतीये. जेव्हा आपण शेवटचं बेलपत्र वाहणार आहोत, मग तुम्ही कितीही वाहू शकता, 3, 5, अगदी 108 बेलपत्र पण वाहू शकतात. पर एक असेल तरीसुद्धा चालेल, तरीही हरकत नाही. शेवटचं बेलपत्र वाहताना नेहमी त्याला थोडेसे तांदूळ जे आहे ते अर्पण करायचे आणि मग ते बेलपत्र जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आजच्या दिवसापासून आपण अशी पूजा जी आहे ती आपल्या घरामध्ये करू शकतो. अगदी 15 मिनिट पण नाही, अगदी 10 मिनिटांचंच हे काम आहे. परंतु रोज जर ज्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी अशी पूजा होईल त्या घरामध्ये खरंच वर्षभर कोणत्याही गोष्टींची कमतरता भासणार नाही. भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद त्या घरावरती नेहमी राहतील. भगवान शिवशंकरांना पांढऱ्या रंगाची फुलं खूप प्रिय असतात, त्याच्यामुळे आपण पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करून घेऊया. प्रत्येक फुल अर्पण करताना आपण हे फूल जे आहे ते शिवलिंगावरती वाहायचं, त्याच्यानंतर बाजूला ठेवून द्यायचं आहे. ही पूजा जी आहे ती आपण अगदी कुंडीमध्ये सुद्धा करू शकतो. तुळशीची सोडून कुठलीही कुंडी असेल तर तुम्ही वरचा जो भाग आहे तो बनवून घ्यायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्या पूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. ज्यांना कुणाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल त्या व्यक्तींनी, त्या लोकांनी, म्हणजे स्त्री असो पुरुष असो, त्यांनी अशी पूजा जी आहे ती नक्की करा. त्याचबरोबर सकाळी करायची, संध्याकाळी करायची, तर तुम्ही कधीही करू शकता. परंतु भगवान शिवशंकरांची पूजा करताना एक लक्षात ठेवा, प्रदोष समयी पूजा करण्याला खूप महत्त्व असतं. तर मग त्याच्यामुळे त्यावेळी आपण प्रदोष समयी ही पूजा केली तर अतिशय उत्तम राहील. आणि जर नसेल शक्य तर तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये सुद्धा ही पूजा करू शकता. सकाळी कधी करायची तर आपला अधिक श्रावणापासूनच टाईम जो आहे तो फिक्स करून घ्यायचा आपण, की आपल्याला हो सकाळी 6 वाजता जमतं, 7 वाजता जमतं, तर ते रोजच्या पूजेची जी वेळ आहे ना ती एकच ठेवायची आणि मग करायची. तसं थोडंसं चुकलं किंवा आदलाबदल झाली, वेळेची आपल्याला जमलं नाही तरीसुद्धा चालतं, परंतु पूजा करताना एक नियम असावा असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे मला वाटतं की संध्याकाळचा जो वेळ आहे तो कदाचित सगळ्यांना 6 ते 7च्या दरम्यानची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये ही पूजा सगळ्यांना सफल होऊ शकते, करता येऊ शकते. आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि भगवान शिवशंकरांची आपल्याला आरती करायची आहे. तर या दोन आरती ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आणि हे जे शिवलिंग आहे त्याला आपण मग प्रसाद काय दाखवायचा, तर आता रोजच आपण हे शिवलिंग जर घरामध्ये बनवणार असाल तर आपल्याला प्रत्येक वेळी नवीन प्रसाद आणणं म्हणजे घरामध्ये बनवणं किंवा मग बाहेरून आणणं शक्य होत नाही. तर अगदी खडी साखरेचा जो प्रसाद असतो, नैवेद्य असतो, तो दाखवला तरीही हरकत नाही. काही फळं असतील तर फळांचा प्रसाद नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. इथे मी खडी साखर घेतलेली आहे. तर ही सुद्धा अर्पण करताना पहिली भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती आपण दाखवायची आणि त्याच्यानंतर आपण ही खाली ठेवायची. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे.
आणि फळंसुद्धा आपण एक एक फळ जर आपल्याकडे जे कुठलं फळ असेल ते ठेवू शकता. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला आपला दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ही पूजा आपल्याला तशीच ठेवायची आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपला दिवा शांत होईल त्याच्यानंतर यातला जो प्रसाद आहे तो आपल्या घरामध्ये लहान मुलं आणि सर्वांनी मिळून खायचा आहे. त्याचबरोबर फळंसुद्धा सर्वांनी मिळून खायचे आहे. आता प्रश्न पडेल प्रत्येकाला की मग या ज्या गोष्टी आहेत त्यांचं काय करायचं? तर 15-20 मिनिट जरी आपण ही पूजा ठेवली आपल्या घरामध्ये तरीसुद्धा चालतं. तुम्ही अगदी कुंडीमध्ये सुद्धा ही पूजा जी आहे ती करू शकता. त्याच्यानंतर ह्या सर्व ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला पुन्हा आपल्या कुंडीमध्ये टाकायच्या आहे किंवा मग एखादं तुमच्याकडे जर निर्माल्य टाकण्यासाठी जागा असेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकता, परंतु शक्यतो असं होत नाही, काही ठिकाणी असतं काही ठिकाणी नसतं. तर आपण एक मोठी कुंडी जी आहे तिच्यामध्ये या सर्व वस्तू ज्या आहेत त्या जशाच्या तशा विसर्जित करून ठेवू शकतो. आणि याच्यामध्ये कसं करायचं, फुलं टाकायची, काही माती टाकायची, फुलं टाकायची, माती टाकायची, असं जर करत गेलो ना तर भरपूर सारं खत जे आहे ते निर्माण होतं आणि ते आपल्याच कुंड्यांना उपयोगी येतं, आपल्याच झाडांमध्ये राहतं. आणि महिनाभर म्हणजे हा अधिक मास जो आहे तो पूर्ण आणि श्रावण जो येणार आहे तर श्रावणामध्ये तर ही पूजा नित्यनियमाने केलीच गेली पाहिजे, कारण प्रत्येकाला मंदिरामध्ये जाऊन शक्य नाही आहे. तर अशा पद्धतीने पार्थिव शिवलिंगाची पूजा जर केली तर त्याचं फळ जे आहे ते 100 पटीने मिळतं असं म्हटलं जातं. बऱ्याच प्रकारच्या शिवलिंगाची पूजा केली जाते. कुणी दगडी शिवलिंगाची पूजा करतं, कुणी तांब्याच्या शिवलिंगाची पूजा करतो, परंतु सगळ्यांमध्ये जे पार्थिव शिवलिंग आहे त्याची पूजा सगळ्यात शुभ मानली जाते आणि त्याचबरोबर भगवान शिवांकडून आपल्याला इच्छित वरदानसुद्धा मिळत असतं. ही पूजा अगदी पौराणिक कथांनुसार बघायला गेलं तर रामाच्या काळामध्ये सुद्धा केली जायची. जेव्हा रावणासोबत लंकेच्या राजाने युद्ध केलं होतं त्यावेळी त्याच्या अगोदरसुद्धा ह्या पार्थिव शिवलिंगाची पूजा करूनच युद्धाला सुरुवात झाली होती. आणि त्याचबरोबर शनिदेवांनी सुद्धा आपल्या पित्याकडून आपल्याला वरदान मिळावं यासाठी ह्या पार्थिव शिवलिंगाची काशीमध्ये पूजा केलेली होती. त्याच्यामुळे ही जी पूजा आहे हिला खूप महत्त्व आहे. आता तुम्ही विसर्जन करताना अशा पद्धतीने बघा आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि जी प्लेट आहे खाली ठेवलेली ती काढून घ्यायची आणि याच्यामध्ये पूर्ण पाणी जे आहे ते भरेपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही सर्व फुलं वगैरे जी आहे ती एका कुंडीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा मग तुमच्या एखाद्या झाड असेल मोठं किंवा तुम्ही गावाकडे वगैरे राहत असाल तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एखाद्या झाडाला टाकू शकता. असं म्हटलं जातं की जी व्यक्ती पार्थिव शिवलिंगाची पूजा करते अशा व्यक्ती जीवनाच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांचं सुख अनुभवतात आणि त्याच्यानंतर त्यांना मोक्षप्राप्ती होते. या शिवलिंगाची पूजा करणं महाशिवरात्रीच्या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर श्रावण महिन्यातही असं शिवलिंग रोज बनवून आपण रोज त्याची पूजा केली तर तेही अत्यंत शुभ मानलं जातं.
त्याचबरोबर जो शिवभक्त अशा पार्थिव शिवलिंगाची पूजा करतो त्या भक्ताला कधीही अकाली मरण येत नाही, अकाली मृत्यू येत नाही असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जीवनामध्ये सुख, समाधान आणि आनंदसुद्धा मिळत असतो. अशा या शिवलिंगाची महती अगदी पुरातन काळापासून आहे. त्याच्यामुळे ज्या कुणाला हे शिवलिंग बनवण्याची इच्छा असेल आणि अशा पद्धतीने पूजा करण्याची इच्छा असेल तर नक्की ही पूजा करा, नक्कीच आपण आयुष्यात सफल होऊ.